नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. मुंग्यांना हिंदू धर्मातील प्राचीन पुराणामध्ये खूप महत्त्व दिले आहे. अन्य साधारण कीटक खूप कमी काळ जिवंत राहतात, परंतु मुंग्या तीस वर्षापर्यंत जिवंत राहू शकतात. मुंग्यांमध्ये अद्भुत शक्ती असते. ते आपल्या वजनाच्या दहा पट जास्त वजन उचलू शकतात. मित्रांनो, मुंग्या आपल्या आसपासच्या वातावरणातील प्रत्येक प्रकारच्या ऊर्जेला समजू शकतात. यामुळेच मुंग्या कोठेही जाण्या अगोदर त्या ठिकाणची ऊर्जा ही जाणून घेत असतात. तुम्ही पाहिले असेलच, मुंग्या समूहामध्ये काम करतात. यावरून आपण शिकू शकतो, एक संघ होऊन कोणतेही कठीण काम अगदी सहजपणे आपण करू शकतो. मुंग्यांमध्ये डोंगर पोखरण्याची क्षमता असते, त्यामुळे मुंग्यांना कधीही कमी समजण्याची चूक करू नये. मुंग्यांमध्ये अशा खूप प्रकारच्या विशेषता असतात ज्या मनुष्यामध्ये नसतात. शास्त्रामध्ये मुंग्यांना अत्यंत शुभ मानले जाते. एकीकडे मुंग्यांचा संबंध भगवान विष्णूसोबत आहे, तर दुसरीकडे मुंग्यांचा संबंध हा शनिदेवांसोबत आहे. मुंग्या माता लक्ष्मींना अत्यंत प्रिय असतात. शास्त्रानुसार जर घरामध्ये वारंवार मुंग्या निघत असतील तर हा शुभ व अशुभ दोन्ही संकेत देत असतात, ज्याला कधीही नजरअंदाज करू नका किंवा टाळू नका. घरामध्ये मुंग्या निघणे याला आपण साधारण गोष्ट समजून दुर्लक्ष करत असतो, परंतु मुंग्या भविष्याबद्दल खूप महत्त्वपूर्ण संकेत देत असतात. मुंग्या वातावरणामध्ये होणाऱ्या सूक्ष्म बदलांना खूप लवकर ओळखतात. देवाने त्यांना त्या प्रकारे बनवले आहे. मुंग्यांना येणाऱ्या आपत्तीबद्दल, येणाऱ्या संकटाबद्दल अगोदरच माहिती होते किंवा ज्या ठिकाणी देवी देवताचे आगमन होणार आहे किंवा शुभ घटना घडणार आहे ही गोष्ट मुंग्यांना सर्वात अगोदर समजते. वास्तुशास्त्रामध्ये पण मुंग्यांना खूप महत्त्व दिले आहे. जर तुमच्या घरात वारंवार मुंग्या निघत असतील तर याचा अर्थ आहे तुमच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळे होणार आहे. लाल किंवा काळ्या रंगाच्या मुंग्या घरामध्ये निघणे वेगवेगळे संकेत देत असतात. मुंग्या घरामध्ये फिरणे ही एक वेगळी घटना आहे, याला सामान्य समजून दुर्लक्ष करू नका. मुंग्या भिंतीवरती जात आहेत किंवा भिंतीवरून खाली येत आहेत, मुंग्या पाणी पित आहेत किंवा अन्न गोळा करत आहेत, या सगळ्या घटना विशेष संकेत देत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये पण मुंग्यांना खूप महत्त्वपूर्ण स्थान आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मुंग्यांकडून धनप्राप्ती किंवा येणाऱ्या खर्चाचे संकेत मिळत असतात. यासोबतच ज्योतिषशास्त्रानुसार मुंग्यांसंबंधित काही उपाय केल्यावरती माता लक्ष्मी व भगवान विष्णू प्रसन्न होतात व त्या व्यक्तीला सुखसमृद्धी तथा ऐश्वर्याची प्राप्ती होते. सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट जाणून घ्या की मुंग्यांना कधीही मारू नका. काही लोक मुंग्यांना मारतात, असे करू नये, कारण जर तुम्ही मुंग्यांना मारत असाल तर तुमचे पुण्य व तुमचे भाग्य हे नष्ट होऊन जाईल. त्यामुळे मुंग्यांसंदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया.
मुंग्या काय संकेत देतात हे समजून घेऊया आणि कोणते उपाय करून आपण आपल्याला धन प्राप्त करून घेऊ शकतो हे जाणून घेऊया. चला मित्रांनो, जाणून घेऊ मुंग्या आपल्याला कोणते कोणते संकेत देत असतात. त्या अगोदर तुम्ही मराठी ज्ञान या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. सर्वात पहिला संकेत आहे, घरामध्ये काळ्या रंगाच्या मुंग्या वारंवार येत असतील तर ज्योतिषशास्त्रानुसार हा अत्यंत शुभ संकेत आहे. घरामध्ये काळ्या रंगाच्या मुंग्या असणे तुमच्या परिवारातील लोकांमध्ये असणारे प्रेम दर्शवत असते आणि घरामध्ये सुख व ऐश्वर येण्याचे संकेत देत असतात. जर तांदळाच्या डब्यामधून किंवा तांदळाच्या भांड्यामधून काळ्या मुंग्या निघताना दिसत असतील तर हा खूप शुभ संकेत आहे. भगवान विष्णू घरामध्ये वास करत आहेत असा याचा अर्थ होतो. जर काळ्या रंगाच्या मुंग्या घरामध्ये गोल घेरा बनवून फिरत असतील तर समजून जा घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन झाले आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये खूप सुधार होणार आहे व चांगले धन तुम्हाला प्राप्त होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या मुंग्यांना अन्न देणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या घरातील सोन्याच्या गोष्टींपासून किंवा सोन्याच्या गोष्टींवरती काळ्या मुंग्या फिरत असतील किंवा तेथून काळ्या मुंग्या निघत असतील तर लवकरच तुम्हाला धनप्राप्त होणार आहे. हा या मुंग्यांचा संकेत असतो. जर तुमच्या घराच्या छतावरून काळ्या मुंग्या निघत असतील तर धन अथवा भौतिक गोष्टी तुम्हाला मिळण्याचा ते संकेत देत असतात. जर घरातील भिंतीवरती मुंग्या वरच्या दिशेने जात असतील तर याचा अर्थ असतो की तुमची प्रगती होणार आहे, तुम्ही आयुष्यात नवीन नवीन गोष्टी प्राप्त करणार आहात. आणि जर मुंग्या खालच्या दिशेने येत असतील तर तुम्हाला नुकसानाचा सामना करावा लागतो. जर काळ्या मुंग्या उत्तर दिशेने येत असतील तर हा शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे असणाऱ्या धनामध्ये वृद्धी होणार आहे. पूर्व दिशेने काळ्या मुंग्या येत असतील तर याचा अर्थ असा होतो की जीवनामध्ये सकारात्मक बदल होणार आहेत. आणि जर काळ्या मुंग्या पश्चिम दिशेने येत असतील तर प्रवासाचा योग आहे असा संकेत हे देत असतात. दुसरी गोष्ट आहे लाल रंगाच्या मुंग्यांबद्दल. लाल मुंग्यांना शास्त्रामध्ये शुभ मानले जात नाही. या मुंग्या अशुभ संकेत देत असतात. जर लाल मुंग्या तुमच्या घरामध्ये निघत असतील तर विनाकारण तुमचा खर्च वाढू शकतो असा ते संकेत देत असतात. जर खूप साऱ्या लाल मुंग्या समूहाने जमिनीवरून घरात येत असतील तर तुमच्या घरामध्ये वादविवाद होण्याचे संकेत ते देत असतात. तर मित्रांनो, या प्रकारे मुंग्या घरी आल्यानंतर वेगवेगळे संकेत देत असतात. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोबतच चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.